महाराष्ट्रात सर्वत्र औरंग्याच्या कबरीचा विषय चालू असतानाच अचानकच रायगडवर असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीचा मुद्दा समोर घेऊन कुठंतरी राजकारणी त्या औरंगजेबाच्या कबरीचा विषय मागं पाडण्याचा प्रयत्न करतायत का? ही जी वाघ्याची समाधी आहे ती नक्की कोणत्या शिवाजी महाराजांच्या आवडत्या कुत्र्याची आहे का इतर कोणाची आहे, ही संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मी मयूर, आपल्या MayurThink या चॅनलवरती आज संपूर्ण वाघ्याच्या समाधीचा इतिहास काय आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भातला असा कोणता वाघ्या कुत्रा होता का आणि त्याचबरोबर याचं संपूर्ण किंवा ही कथा इतिहासात कशी घुसडली गेली याची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सुरुवातीला आपल्याला हे पाहता आलं पाहिजे की असा हा वाघ्या नावाचा कुत्रा शिवाजी महाराजांच्या कार्यकाळात होता का किंवा तत्कालीन कागदपत्रात असा कोणता ऐतिहासिक पुरावा सापडतोय का की ज्याच्या आधारे आपण वाघ्या ह्या कुत्र्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्राशी जोडता यावं. तर तत्कालीन पुरावे बघता सगळ्यात महत्त्वाचा पहिला पुरावा म्हणजे शिवभारत. शिवाजी महाराजांच्याच आज्ञेने अफजल खानाच्या वधापर्यंतचा इतिहास यामध्ये लिहिण्यात आला आहे. त्यानंतरचा इतिहास शिवभारतात नाही. त्यानंतरचा दुसरा ऐतिहासिक पुरावा जो प्राथमिकदृष्ट्या मानला जातो तो म्हणजे सभासदाची बखर. या सभासदाच्या बखरीमध्येही कुठेही या वाघ्या नावाच्या कुत्र्याचा उल्लेख येत नाही. शिवाजी महाराजांच्या अत्यंत लहानात लहान गोष्टींचा या सभासद बखरीमध्ये उल्लेख करण्यात आला आहे, पण कुठेही या वाघा नावाचा कुत्र्याचा उल्लेख करण्यात आला नाही. तिसरा पुरावा म्हणजे इतर जे अतिथी लोक रायगडवर किंवा शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी येत त्यांच्या लिखाणात कुठेही या वाघ्या नावाचा संदर्भ शिवाजी महाराजांशी जोडण्यात आलाय का ते बघण्यात आलं तर त्यांच्याही अगदी डच असू द्या, इंग्रज असू द्या, पोर्तुगीज असू द्या, अशा कोणत्याही परदेशी व्यक्तीकडून जे शिवाजी महाराजांना भेटलेत अशा कोणाच्याही लिखाणामधून या वाघ्या कुत्र्याचा उल्लेख करण्यात आला नाही. अगदी डच लोकांनी तर शिवाजी महाराज ज्यावेळेस निरोपाचे विडे देतात त्यावेळेस त्यांचा जो बॉक्स आहे त्याच्यावरती सोन्याचं आवरण आहे आणि इतर लहान मोठ्या अनेक गोष्टींचा उल्लेख डच पत्रामध्ये शिवाजी महाराजांच्या संदर्भातला आढळतो. मात्र शिवाजी महाराजांच्या अवतीभोवती किंवा शिवाजी महाराजांच्या कार्यकाळात कोणत्याही असा कुत्र्याचा किंवा त्यांच्या आवडत्या वाघ्या नावाचा राहू द्या पण त्यांच्या आवडत्या कोणत्याही प्राण्याचा उल्लेख इतर कोणत्याही कागदोपत्रात करण्यात आला नाही. तर मग आधी हे आपल्याला समजून घेता आलं पाहिजे की शिवाजी महाराजांच्या इतिहासात या वाघ्या नावाच्या कुत्र्याची कथा कुठं घुसडली गेली, तर तिचा सगळ्यात पहिल्यांदा उल्लेख आला तो म्हणजे एकोणीसशे पाच साली. एकोणीसशे पाच साली कोकाटे नावाच्या इतिहासकाराने ज्यावेळेस शिवाजी महाराजांच्या संदर्भातली त्यांच्या गड किल्ल्यांच्या इतिहासावरती एक पुस्तक लिहिलं, त्या पुस्तकात त्यांनी पहिल्यांदा एका कुत्र्याचा उल्लेख केला, जो कुत्रा शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांच्या चितेत उडी घेतो आणि आपली प्रामाणिकता छत्रपतींच्या चरणी दाखवून देतो, अशा संदर्भातला कुठेतरी उल्लेख त्या पुस्तकात आला एकोणीसशे पाच साली. त्यानंतर दहा वर्षानंतर राम गणेश गडकरींनी आपला राजसन्यास या नाटकात छत्रपतींचं ज्यावेळेस इतिहास यामध्ये लिहिण्यात आला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राजसन्यास हे नाटकच छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर, व्यक्तिगत आयुष्यावर अतिशय बदनाम करणारं असं हे नाटक आहे, अतिशय वादग्रस्त असं हे नाटक आहे. तर या नाटकामध्ये पहिल्यांदा या कुत्र्याला वाघ्या हे नाव देण्यात आलं. अशा प्रकारे कुठेतरी या वाघ्या नावाच्या कुत्र्याचा इतिहास शिवाजी महाराजांच्या चरित्रात आणण्यात आला. आता काही इतिहासकार किंवा काही जाणकार व्यक्ती म्हणतील की शिवाजी महाराजांच्या अस्थी किंवा त्यांच्या ज्या रक्षा ज्या समाधीच्या स्थळावरती सापडल्या तिथंच एका कुत्र्याच्या कवटीचे आणि हाडाचेही अवशेष सापडले. तो नक्की इतिहास काय आहे, तर त्याच्यापूर्वी त्याची थोडी पार्श्वभूमी आपण समजून घेऊया. अठराशे अठरा साली इंग्रज अधिकाऱ्यांनी ज्यावेळेस रायगडवरती तोफांचा भडीमार करून Raigad पूर्णपणे जाळून राख केला, त्यानंतर साठ ते सत्तर वर्षानंतर कुणीही रायगडाकडे फिरकलं नाही. पण ज्यावेळेस लोकमान्य टिळकांनी शिवजन्मोत्सव सुरू केला आणि समाधीची जीर्णोद्धार व्हावा या उद्देशाने लोकमान्य टिळकांनी एक लोकवर्गणीतून एक संघटना स्थापन केली. त्या संघटनेचं नाव होतं श्री शिवाजी फंड संघटना. लोकवर्गणीतून जो काही फंड तयार होईल या फंडातून शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय लोकमान्य टिळकांनी या संघटनेद्वारे घेतला होता. आता ही संघटना ज्यावेळेस सोळा सतरा हजाराचा फंड गोळा करते त्यावेळेस हे संपूर्ण फंड डेक्कन बँकेत ठेवला जातो. पण काही काळातच ती बँक करप्ट होते आणि जो फंड संघटनेने तिथे ठेवला होता तो बुडला आणि त्यानंतर एकोणीसशे वीस सालीच लोकमान्य टिळकांचं निधन झालं. लोकमान्य टिळकानंतर या संघटनेचं अध्यक्षपद हे नानासाहेब देशमुखांकडे आलं. लोकमान्य टिळकानंतर नानासाहेब देशमुखांनी परत समाधीचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. परत लोकवर्गणीला सुरू केली, पण जेवढा पाहिजे तेवढा फंड गोळा होईना. त्यांनी त्यासाठी मुंबई प्रशासकीय कार्यालयावर अनेक वेळा हेलपाटे मारून जो जीर्णोद्धार आहे त्याच्यासाठी फंड आणि त्याच्यासाठी जी परवानगी आहे ती मिळवण्याचा प्रयत्न केला. तर त्यानंतर चार ते पाच वर्षानंतर एकोणीसशे पंचवीसच्या आसपास त्यांना परवानगी मिळाली आणि त्यांनी त्यासाठी एक कॉन्ट्रॅक्ट काढलं आणि एक कॉन्ट्रॅक्ट मिळाले ते बाबासाहेब सुळे यांना. बाबासाहेब सुळे यांनी छत्रपतींच्या समाधीचं जीर्णोद्धाराचं काम हातात घेतलं. त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट मिळाल्यानं त्यांनी तिथल्या त्या अष्टकोनी समाधीची जी पूर्वीची समाधी आहे तिचं जीर्णोद्धार कामकाज सुरू केलं. हे काम करत असतानाच बाबासाहेब सुळेंची ज्यावेळेस फार तिथं खणली जात होती त्यावेळेस त्यांना खाली एक जस्ताची पेटी सापडली. त्या पेटीमध्ये छत्रपतींचे जी रक्षा आहे ती सुरक्षितरित्या त्यांनी सापडली. बाबासाहेब सुळेंनी स्वतः तिथं जाऊन ती पेटी बाहेर काढली. अतिशय आदरपूर्वक ती पेटी साईडला ठेवून तिथं व्यवस्थितरित्या ती चौतरा बांधून घेतला. जो पूर्वीचा चौतरा आहे तो तिथं आजही आपल्याला रायगडवरती खाली समाधीस्थळी दिसतो. छत्रपतींच्या अस्थिसोबत मिळालेले ती जी कवटी आहे एका प्राण्याची आणि ती जी हाडं आहेत ती चेक करण्यासाठी कलकत्त्याला झोलॉजी रिसर्च सेंटरला पाठवण्यात आली. झोलॉजी रिसर्च सेंटरकडून त्याची पूर्ण माहिती काढून एक दोन वर्षातच त्याची माहिती पूर्ण महाराष्ट्रात आली. ती एका पत्राद्वारे आली, ओरिजिनल रिपोर्ट नाही आला, तर ती एक माहिती आली. तर ते जे पत्र आहे ते मिळालं के एन दीक्षित यांना.
त्यामध्ये असा उल्लेख करण्यात आला होता, ही जी हाडं किंवा कवटी आहे ही एका प्राण्याची आहेत, रान मांजरासारख्या दिसणाऱ्या एका प्राण्याची ही हाडं आहेत. त्यानंतरच्या काळात कधीही ती ओरिजिनल रिपोर्ट कधीही महाराष्ट्रात आला नाही. बाबासाहेब सुळेंनी संपूर्ण जे समाधीचा जीर्णोद्धाराचं कामकाज आहे पूर्ण केलं आणि त्याचा एकूण खर्च एकोणीस हजार रुपयाच्या आसपास आला. या खर्चातलं पाच हजार रुपये देण्याचं मुंबई प्रशासकीय कार्यालयानं कमिटमेंट केलं होतं, त्यानुसार त्यांनी पाच हजार रुपये दिले. दोन हजार रुपये इतिहास संशोधन मंडळाने दिले. राहिलेल्या बारा हजारासाठी ही संपूर्ण जी कथा आहे वाघ्या कथा ही इतिहासात घुसडली गेली. तर ती कथा अशी आहे की ज्या वेळेस श्री शिवाजी फंड संघटनेला बारा हजार रुपये कॉन्ट्रॅक्टरला देण्यासाठी कमी पडले त्यावेळेस त्यांनी इतरत्र प्रयत्न करूनही त्या पैशाची जुळवाजुळव होत नाही. अशा वेळेस त्यांनी इंदूरच्या तुकोजीराजे होळकरांकडे या फंडासाठी मागणी केली किंवा देणगी स्वरूपात त्यांच्याकडून काय मिळते काय याच्यासाठी ते इंदूरला गेले. आणि इंदूरला गेले असताना अशी कथा सांगितली जाते की तुकोजी होळकरांचे त्यावेळेस कुत्र्याचं निधन झालं होतं आणि ते अत्यंत दुःखात होते. त्यावेळेस ही संघटना ज्यावेळेस तिथे गेली त्यावेळेस त्यांनी फंड देण्यासाठी नकार दिला आणि फंड देण्यासाठी नकार दिल्यानंतर ह्या संघटनेच्या लोकांनी सांगितलं की तुमच्या कुत्र्याची जी समाधी आहे ती आम्ही रायगडवर बांधतो. मग त्यानंतर तुकोजीराजे होळकरांनी तो जो फंड आहे पाच हजार रुपये तो संघटनेला दिला. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारीच तुकोजीराजे होळकरांच्या कुत्र्याची समाधीही बांधण्यात आली. अशी काहीतरी एक कथा रंगवण्यात आली. आणि आजही तुम्ही त्या वाघ्या कुत्र्याच्या समाधीवरती जाऊन पाहाल तर तिथं स्पष्ट उल्लेख करण्यात आला की तुकोजीराजेंनी आणि त्यांच्या पत्नीने पाच हजार रुपये एकोणीसशे छत्तीस साली देणगी स्वरूपात या समाधीच्या जीर्णोद्धारासाठी दिली असा उल्लेख करण्यात आलाय. तर अशी काही कथा यानंतर रंगवण्यात आली. असं वाटत नाही की तुकोजीराजे होळकरांनी आपल्या कुत्र्याच्या समाधी ही छत्रपतींच्या शेजारी बांधावी यासाठी ती देणगी दिली असावी, कारण त्यानंतरच्या काळात ज्यावेळेस अर्जुन केळकरांनी छत्रपतींचं पहिलं शिवचरित्र लिहिलं ते शिवचरित्र इतर भाषेत छापून साडेचार हजारापेक्षा जास्त प्रती घेऊन याच तुकोजीराजे होळकरांनी महाराष्ट्रात नाही, भारतात नाही तर इतरही देशात छत्रपतींचं चरित्र पोचवलं आणि तेही कोणत्याही विनामोबदला. म्हणजे छत्रपतींबद्दलचं प्रेम तुकोजीराजेंचं यातूनच दिसून येतं. ते तुकोजीराजे छत्रपतींच्या समाधीच्या शेजारी माझ्या कुत्र्याची समाधी बांधा आणि तरच मी देणगी देतो असं जे एकंदरीत म्हणतायत हे केवळ चुकीचं वाटतं. आणि दुसरं असंही म्हटलं जातं की तुकोजीराजेंनी त्यावेळेस कुत्र्याच्या नावाखाली ह्यासाठी देणगी दिली की ते इंग्रजांना भेट होते. तुकोजीराजे होळकर कधीही इंग्रजाला भेले नाहीत किंवा त्यांचा असा कोणता इतिहासही नाही. ही केवळ इतिहासात चुकीच्या पद्धतीने घुसडण्यात आलेली कथा आहे. असा कोणत्याही ऐतिहासिक पार्श्वभूमी नसलेल्या त्या वाघ्या कुत्र्याची समाधी आपल्या छत्रपतींच्या शेजारी का आहे किंवा ती समाधी आहे ती नक्की कुत्र्याची आहे का इतर कोणाची आहे याच्याबद्दल लवकरात लवकर संशोधन होऊन त्याच्यावरती नक्की काय तो पर्याय काढला जावा असं मला वाटतं. तुम्हाला या संपूर्ण कथेबद्दल किंवा त्या वाघ्या कुत्र्याबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, आपल्या MayurThink या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि ही माहिती आपल्या मित्राला, आपल्या नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. कारण खरा इतिहास हा कधीही तर्कावरती नसतो, तर तो पुराव्यावरती आणि सत्य घटनेतील आधारावरती लिहिला जातो. इतिहासाला कधीही जर आणि तर नसतं.